मिरजेत प्रभाग क्रमांक चारमध्ये सुरेशबापू आवटी यांच्या वाढदिवसानिमित्त खेळ पैठणीचा मधील विजेत्यांना बक्षीस वाटप. E V scooter, Paithani, fridge, L E D T V पंचवीस पैठणी, लकी ड्रॉ पद्धतीने शंभर आकर्षक विजय बक्षिसे विजेत्यांना प्रदान. कार्यसम्राट माननीय सुरेशबापू आवटी यांच्या वाढदिवसानिमित्त माननीय सुरेशबापू आवटी युवा मंच मिरज यांच्या वतीने सेलिब्रिटी अँकर तेजस्विनी शहा यांचा खेळ पैठणी कार्यक्रम प्रभाग चारमधील महिलांच्या अभूतपूर्व उत्साहात पार पडला. यावेळी महिलांनी उत्स्फूर्तपणे खेळात सहभागी होऊन या खेळाचा आनंद लुटत बक्षिसे जिंकले. माननीय सुरेशबापू आवटी युवा मंचतर्फे हा खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी सौ योगिता बजरंग सुतार यांना ई व्ही स्कूटर, सौ शुभांगी अवधूत पवार यांना फ्रीज, सौ लक्ष्मी संजय मोरे यांना बत्तीस इंची टी व्ही वाटप करण्यात आले. यावेळी माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे, त्यांच्या सुविद्य पत्नी सौ सुमनताई खाडे, जयश्रीताई पाटील, सुरेशबापू आवटी, संदीप आवटी, निरंजन आवटी, महेश पाटील, नितीन आवटी, सचिन जाधव, महादेव नलवडे, विवेक शेटे, सचिन पिसे, राकेश शिंदे यांच्यासह माजी नगरसेवक, सर्व समाजातील ज्येष्ठ नागरिक, डेव्हलपमेंट फोरमचे सदस्य उपस्थित होते. शेकडोंच्या संख्येने महिलांनी खेळात सहभाग घेऊन याचा आनंद लुटला. हा कार्यक्रम आयोजित करून स्त्री शक्तीचा सन्मान केल्याबद्दल माता भगिनींनी सुरेशबापू आवटी युवा मंचचे कौतुक केले व या कार्यक्रमाचे नीटनेटके आयोजन करणारे सौ मीनाताई सुरेश आवटी, सौ प्रज्ञाताई निरंजन आवटी, सौ प्रियंकाताई संदीप आवटी यांचे महिलांनी आभार मानले.
आज आमचे फॅमिली मेंबर असतील, आमचे ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी यांच्या वाढदिवसानिमित्तानं खेळ पैठणीचा हा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. खूप सुंदर असा कार्यक्रम इथं आयोजित केला गेला आणि निश्चितच ह्या कार्यक्रमाच्यामुळं सक्षम महिला महिला सगळ्या घराच्या बाहेर पडायला लागल्या आहेत आणि तो आनंद त्या घ्यायला लागल्या आहेत. त्यामुळं आज मीही अधिवेशन चालू आहे पण तरीही बापूंचा वाढदिवस म्हणून मी आवर्जून इथं आज उपस्थित राहिलो. मलाही आनंद घेता आला त्या पद्धतीनं. आणि ह्या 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 पद्धतीनं बापूंनी एक आम्हाला सूचना केली की आम्हाला ताबडतोब आपणाला एक कार्यक्रम घ्यायचा आहे, तशी साडी पैठणीची आहे, तसं धोतर पैठणीचं असं एक जेंट्समध्ये एक कार्यक्रम घ्यायचा बापूंनीच शिफारस केलेली आहे आणि तो बापू आता अरेंजमेंट करतात, आपण तो कार्यक्रम घ्यायचा. तर त्या दृष्टिकोनातून ह्या वाढदिवसानिमित्त आणि बापूला माझ्या कुटुंबाच्या वतीनं, माझ्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं, जिल्ह्याच्या वतीनं आणि महाराष्ट्राच्या वतीनं ढेर साऱ्या शुभेच्छा आणि परमेश्वरचरणी प्रार्थना की बापूंचं आरोग्य, जीवन, समाधान आणि तंदुरुस्त राहावं, कुटुंब सुख समाधानानं नांदावं, या दृष्टिकोनात परमेश्वरचरणी मी प्रार्थना करतो.